विविध समस्यांचा सामना करणाऱ्या महिला, मुले आणि व्यक्तींना कायदेविषयक आधार देण्याच्या उद्देशाने 7 फेब्रुवारी 2025 रोजी अहिल्या सेल कार्यान्वित करण्यात आला. आपल्या समस्यांबाबत दाद मागण्यासाठी पोलीस ठाण्यात येणाऱ्या गरजू व्यक्तींना तातडीने कायदेशीर मदत व खऱ्या अर्थाने न्याय मिळवून देण्यासाठी अहिल्या सेल कार्यरत राहणार आहे. पुण्याचे प्रमुख जिल्हा न्यायाधीश व पुणे जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे अध्यक्ष महेंद्र महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली पुणे जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाने पुणे पोलीस आयुक्तालय, पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय व पुणे ग्रामीण पोलिसांच्या सहकार्याने अहिल्या सेल सुरू केला. त्याचा उद्घाटन सोहळा शिवाजीनगर येथील पुणे जिल्हा सत्र न्यायालयाच्या अशोका सभागृहात संपन्न झाला. जिल्हा व सत्र न्यायाधीश ए. एस. वाघमारे, विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव न्यायाधीश सोनल पाटील, पोलीस उपायुक्त संदीप सिंग गिल, पुणे ग्रामीणचे अतिरिक्त पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाचे सहाय्यक आयुक्त बाळासाहेब कोपनरे यांच्या हस्ते अहिल्या सेलचे उद्घाटन करण्यात आले. अहिल्या सेल उपक्रमाचे मनःपूर्वक स्वागत करत न्यायाधीश ए. एस. वाघमारे म्हणाले, अहिल्या सेल हे समाजातील दुर्बल घटकांना न्याय मिळवून देत त्यांची सुरक्षता सुनिश्चित करण्याच्या दिशेने टाकलेले महत्त्वाचे पाऊल आहे. प्रतिकूल परिस्थितीचा सामना करण्यासह समाजात सर्वांनाच कायदेशीर मदत उपलब्ध झाली पाहिजे. गरजू मुले व महिलांना तातडीने मदत आणि संरक्षण प्रदान करण्याच्या न्यायव्यवस्थेच्या बांधिलकीला ह्या उपक्रमातून आणखी पाठबळ मिळणार आहे. पुणे जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या सचिव न्यायाधीश सोनल पाटील यांनी या उपक्रमाचे महत्त्व अधोरेखित केले. अहिल्या सेल ही सेवा म्हणजे प्रतिकूल परिस्थितीचा सामना करणाऱ्या महिला, मुले व सर्वांसाठी जीवनवाहिनी आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून गरजू पीडितांना आवश्यक असलेली मदत सर्वतोपरी मिळवून देत त्यांच्या न्यायासाठी पाठपुरावा करणे हे आमचे उद्दिष्ट आहे. या उपक्रमाअंतर्गत जिल्ह्यातील सर्व शहर व ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये मोफत तत्वावर कार्यरत वकिलांची नेमणूक करण्यात आली. प्रत्येक वकिलाच्या नियुक्तीपत्रात पोलीस ठाण्याचा स्पष्ट उल्लेख असणार आहे. ही नियुक्ती एक वर्षाच्या कालावधीसाठी असेल. कायदेशीर आव्हानांचा सामना करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला हे वकील मार्गदर्शन करतील. तसेच पोलीस ठाण्यामध्ये त्यांना तातडीने कायदेशीर मदत मिळेल ह्याची खातरजमा करतील. त्याचबरोबर अहिल्या सेलचे समन्वयकही या उपक्रमावर देखरेख ठेवणार असून पीडित व्यक्तींना न्याय मिळवण्यासाठी पाठपुरावा करणार आहेत. याशिवाय ग्रामीण भागातील व्यक्तींनाही कायदेशीर मदत मिळावी यासाठी प्रकल्प समन्वयकाच्या माध्यमातून ह्या उपक्रमाचा ग्रामीण भागात विस्तार केला जाणार आहे. अहिल्या सेलचे महत्त्व. अहिल्या सेल हा न्यायाची अपेक्षा करणाऱ्या गरजू व पीडितांसाठी आशेचा किरण असून अन्यायग्रस्तांना सर्वसमावेशक सहाय्य देत न्याय मिळवून देण्यासाठी पाठपुरावा करणार आहे. पीडित व्यक्ती, विशेषतः महिला व मुलांना योग्य ती कायदेशीर मदत आणि मार्गदर्शन देण्याचे अहिल्या सेलचे प्राथमिक उद्दिष्ट आहे. कौटुंबिक हिंसाचार, शोषण, सामाजिक भेदभाव आदी प्रकारच्या अन्यायाने ग्रस्त पीडितांना सर्वतोपरी मदत करण्याचे काम अहिल्या सेल करणार आहे. सर्वसमावेशक कायदेशीर चौकटीची रचना करून प्रत्येकाला कायद्याचे संरक्षण व मदत मिळेल याची खातरजमा अहिल्या सेलचे वकील करणार आहेत. अहिल्या सेल हा गरजू पीडितांना दाद मागताना येणारे अडथळे दूर करून न्याय मिळवून देण्यात महत्त्वाचा दुवा ठरेल, असा विश्वास पुणे जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाने व्यक्त केला आहे.
स्वागत सोनल पाटील मॅडम करत आहे. करून साहेब आज आपल्यात येऊ शकले नाही महत्त्वाच्या कामासाठी. आलेत का?
Under the guidance of Honorable Principal District and Session Judge. Here I would like to emphasize one thing. No one gives his valuable time and money unless he gets something out of that. This initiative of Ahilya Legal Cell, Ahilya Cell working module, in which 150 pro bono lawyer, female lawyers are going to work and provide across the 95 police stations. So this is one of the great initiatives carried out by the District Legal Services Authority, Pune, and I'm really thankful to Honorable Principal District and Session Judge and Patil Madam that they have started this initiative along with the coordinators and help of the other district advocates. Remember one thing, the as said that without the help of bar, that is the advocates, the district court or any authority cannot do anything. We have been witnessing various Lok Adalats, and I am glad to see, I have seen so many districts. I have been in very, very most of the districts where there is a reluctance on the part of the advocates to participate in the Lok Adalat. But here in Pune, since last 3 years I have been here, and I have witnessed that they are very much, the advocates have participated, and that is what the results has come. And the Pune District Court is coming first in Disposal of Lok Adalat cases all over the Maharashtra. So it's a great achievement to, and I really thank to the Bar Association, the chair now, he was expected, the newly elected Hemant Jhajjar was expected to come to the Pune Bar Association. Yes, he is coming. Yes, yes. So I congratulate him for and his team to being elected, and the same motivation and same support will be provided by him. Now this today's program is a schedule for training, the whole day training for you 150 pro bono female lawyers. And I know that the eminent team of the trainers you will be getting, and they will be imparting you the best of the training so that you will get benefited and being so efficient with the legal as well as the other knowledge so as to help the victims and children. The main aim of this Ahilya Cell model is to serve as a bridge between a common man, aggrieved individual, victim, and the system. I'm really glad to see the three departments of the society, that is the law enforcing agency, that is police machinery, the district judiciary, as well as the lawyers are coming together and with common hands, they are doing this module, and they are going to do this module of Ahilya Cells. So I congratulate all the female Ahilyas, lawyers, female pro bono lawyers, and I, on behalf of Honorable Principal District Judge and District Court Pune, as well as DLSA Pune, thank Mr. Sandeep Singh Gill sir, for being attending this program, Additional SP sir, Praveen Chopra sir for attending this, giving his valuable time, as well as Topna sir and other dignitaries, with a very hope, and I assure that you, with this imparted training today's and the coming days, you will definitely make this event, rather than this project, a helpful one. And I wish all you all the best for today's training, as well as the other. The one thing, and again, one I want to emphasize is that they sometimes things go on, we just plan something, we plan on papers, but it is hard to implement. So this Projects needs to be implemented and then to be executed, and accordingly such results should be coming. I'm really assured and I'm certain that good results will come from that, because we will have a periodical meeting of these things and we
When I reached the office here, before we came here, we were having a small discussion where Sonal Patil Madam briefed us about the whole concept of this pro bono services which are being provided to whoever will be needy in a particular link of the system. So this initiative will go a long way as we see, because you are going to be a common point of contact between public on one side, police and the justice system here with the courts. Yeah, definitely what how ma'am tried to exemplify is sometimes somebody is there in the police station and they don't understand. Sometimes situation could be anything. That there might be a police officer who is unable to come up with that kind of service to the public, and they might also approach you to seek some relief or some help, so that you become their margdarshak and they find a way to their issues in legal terminology. On the other side, it could be, sometimes it also happens that there are certain confusions. For example, somebody comes to the police station, they want this offense has to be registered under so and so kalam of the. Well, technically that is not feasible. You can help there as well in guiding, because while in front of the police, they start seeing as two parties, there you'll be great conciliators, reconciliators and arbitrators. So all your services are going to contribute a lot for the purpose of justice. I congratulate sir, ma'am, to you all, and I wish you the best for this new journey of yours, the pro bono journey for the society. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
आज जो हा प्रोग्राम जो घेतलेला आहे अहिल्या मंच, या प्रोग्रामचा आम्हाला तसेच जे येणारे तक्रारदार आहेत यांना निश्चितच फायदा होईल, कारण जे काही पोलीस स्टेशन लेवलवर किंवा तक्रारदाराच्या त्या लेवलवर जे काही डाऊट्स असतील ते डाऊट्स तिथंच क्लिअर केले जातील. त्याच्यामुळं पुढं आपल्याला पुढच्या मसल्याचा सुद्धा याचा फायदा होईल. अशा प्रोग्रामसाठी मी शुभेच्छा व्यक्त करून मला जे स्पीच करायला सांगितलं त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मला वाटतं की आणि आम्ही मग चर्चा करत असताना याच्यावरतीच विचार केला की पोलीस आणि आपण जे अहिल्या सेलमध्ये काम करणारे सर्व आहात त्याच्यामध्ये कॉन्फ्लिक्ट व्हायला नको. म्हणजे आम्हाला असं वाटायला नको, प्रॅक्टिकली जर आपण विचार केला तर आम्हाला असं वाटायला नको की हे कोण आले आता. म्हणजे एकतर काळा कोटवाले बघितलं की पोलीस स्टेशनला थोडंसं आट्या पडतात, अरे हे काय आहे तर, आणि आणखी परत हे तक्रारदारालाच घेऊन आले हे तर आमच्याकडं, म्हणजे आणखी काहीतरी आमच्यावर बर्डन आलं की काय असं आपल्याला वाटायला नको. याच्यामध्ये आपण थोडंसं पॉझिटिव्हली घेणं अपेक्षित आहे. त्याचं असं आहे की ज्यावेळेस तक्रारदार कोर्टामध्ये येतात आणि ज्यावेळेस साक्षीला उभं राहतात त्यावेळेस लक्षात येते की FIRमध्ये हे काहीतरी मिस झालं आहे. आपला प्रॅक्टिकल अनुभव जो पोलिसांचा आहे तो पोलीस स्टेशनचा आहे आणि तुमचा जो प्रॅक्टिकल अनुभव आहे तो इथला आहे. ह्याच्यातला समन्वय होणं गरजेचं आहे असं मला वाटतं. म्हणजे FIRमध्ये काही मिस होत असेल तर तुम्ही ते ॲड करणं अपेक्षित आहे, किंवा FIRमध्ये काही अनावश्यक गोष्टी फिर्यादी टाकत असेल तर तुम्ही सांगणं गरजेचं आहे की हे टाकू नका, हे ना आपल्याला तोटा होणार आहे. आणि ते जर आम्ही सांगितलं तर त्या फिर्यादीचा एकतर पोलिसावर विश्वास नसतो. पोलिसांनी टाकू नका म्हटलं तर ते नाही ना, हे मी म्हणते तसंच झालं पाहिजे. त्यांना कोणीतरी सांगितलं असं हे टाकल्याशिवाय आपल्याला पुढं फायदा होत नाही किंवा आपली केस बरोबर स्ट्रॉंग होत नाही. आणि ते आम्ही सांगत असतो तर हे कोर्टामध्ये टिकणार नाही, वरती टिकणार नाही, तर त्यांना ते अपेक्षित नसतं, ते काही पोलिसांचं ऐकत नाही. किंवा एखादी गोष्ट आवश्यक आहे असं वाटतं, आम्ही सांगत असतो की हे आवश्यक आहे, हे टाकणं गरजेचं आहे, हे आपल्याला हे घडलेली फॅक्ट आहे, हे टाकणं गरजेचं आहे. परंतु ते पोलिसांचं ऐकलं जात नाही फिर्यादीकडनं आणि मग इथं ती केसला वीक होऊन जाते. तर हे अपेक्षित आहे आपल्याकडनं असं मला वाटतं पोलिसांच्या दृष्टिकोनातून की आपण ही मदत त्यांना करणं गरजेचं आहे आणि पोलिसांनी हे पॉझिटिव्हली घेतलं पाहिजे की हे आपल्या मदतीसाठीच आलेले आहेत आणि हे काय आपल्याला सजेशन करणं, आपल्या कामामध्ये ढवळढवळ करणं, आपल्या कामामध्ये हस्तक्षेप करणं असा प्रकार नाही आहे. ते आपल्या मदतीसाठी आलेले आहेत. त्या दोन्हीच्या समन्वयातून हा सेल अधिक चांगला होईल असं मला वाटतं. आणि आपल्या दोघांचा हेतू एकच आहे, पोलिसांचा आणि आपल्या सर्व ॲडव्होकेट यांचा हेतू एकच आहे.
की समोरच्या व्यक्तीला मदत झाली पाहिजे, समोरच्या महिलेला मदत झाली पाहिजे. मग ते एनी याच्यातून असेल, लिगली असेल किंवा त्यांचे जे मनोधरेसारख्या योजना आहेत त्या मनोधरे योजनेमध्ये काही कागदपत्रांची कमतरता राहत असेल त्यांना ती मदत आवश्यक असते. मी आता पाठीमागं उल्लेख करतो की खेडला एक प्रकरण झालं, दोन लहान मुलींचा मर्डर करण्यात आला, अत्याचार करून. तर त्याच्यामध्ये 2 दिवस त्याचे जे नातेवाईक होते ते तिथं उपोषण करून बसलेले होते, ते आंदोलन चालू होतं 2 दिवस. पोलिसांच्या दृष्टिकोनातून आम्ही त्याच दिवशी आरोपी अटक केलेले होते आणि तपास व्यवस्थेत वरिष्ठ अधिकाऱ्याकडे दिले होते, महिला अधिकाऱ्याकडे दिलेलं होतं. पण त्यांचं म्हणणं होतं की नाही साहेब, पोलिसांवर तर आमचा कोणताही रोष नाही, आम्हाला ह्याला आत्ताच शिक्षा झाली पाहिजे, इथं आमच्यासमोर शिक्षा द्या त्याला. आम्ही ते समजून सांगत होतो की हे असं आपल्याला करता येत नसतं, तुमच्यासमोर शिक्षा द्या किंवा आमच्या ताब्यात द्या, असं करता येत नसतं. हे आम्ही सांगण्यापेक्षा जर तुम्ही वकील मंडळींनी त्यांना सांगितलं तुमच्या भाषेमध्ये तर ते तिथं ऐकलं गेलं असतं असं मला वाटतं. आणि हेच आपल्याकडनं अपेक्षित आहे. अहिल्या सेलच्या माध्यमातून महिलांच्या ज्या अडीअडचणी असतील, कायदेविषयक असतील, त्या आपण तिथं सोडवल्या जातील आणि त्यांना ती मदत मिळेल असं मला वाटतं. यासाठी पोलीस दलाकडनं जी तुम्हाला मदत आवश्यक असेल ते आमच्याकडनं आम्ही देऊ. मी मॅडमशी मग आम्ही चर्चा करत असताना सांगितलं की मला यादी द्या, म्हणजे आमच्या ग्रामीण पुणे ग्रामीणमध्ये जेवढे काही पोलीस स्टेशन आहेत ते मी सगळे प्रभारी अधिकाऱ्यांना ही यादी पाठवतो आणि जे आपण कुठल्या कुठल्या पोलीस स्टेशनला आपली नियुक्ती झालेली असेल ते मी सांगतो की हे आपल्या मदतीसाठी येणार आहेत, तुम्ही ते अदरवाईज न घेता समन्वयातून काम करणं अपेक्षित आहे, तो समन्वय आपण साधायचा आहे.
वाघमारे साहेब, त्यानंतर माननीय सौ सोनल पाटील मॅडम साहेब आपल्या विनंतीला मान देऊन त्यांच्या बिझी शेड्यूलमधून आज इथे माननीय संदीप गिल साहेब, DGP zone 1, तसेच ACP PCMC Balasaheb Kolkar साहेब व असिस्टंट सुपरिटेंडंट ऑफ पोलीस रमेश चोपडे साहेब आज इथे उपस्थित राहिले. होप फाउंडेशननी या कार्यक्रमाला अत्यंत मोलाचं सहकार्य दिलं, त्याबद्दल होप फाउंडेशनचे तसेच आपण सर्वजण आज वेळात वेळ काढून अहिल्या सेलची सुरुवात करण्याकरिता पूर्ण तयारीनिशी आपण ट्रेनिंग प्रोग्राम करिता आपण सर्व माझ्या भगिनी व इथं उपस्थित असलेले नोडल ऑफिसर, संबंधित पोलीस स्टेशनचे नोडल ऑफिसर हजर राहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करते. हा कार्यक्रम संपलेला नाही, काही 10 मिनिटाचा ब्रेक असेल, त्याच्यानंतर पहिलं session do's and don'ts for Ahilya cell हे सोनल पाटील, माननीय सोनल पाटील साहेब घेणार आहेत. पण
बरोबर अहिल्या सेलमध्ये ज्या 150 ladies officer pro bono services provide करणार आहेत, तर त्यांच्यासाठी आपण आज ट्रेनिंगसुद्धा कंडक्ट केलेलं आहे आणि वेगवेगळ्या लेवलच्या विषयांवरती त्यांना आपण अवगत करून दिलेलं आहे, जेणेकरून ते तिथे जाऊन पोलीस स्टेशनमध्ये विक्टीम्स असतील किंवा ट्रान्सजेंडर्स असतील, SC ST कॅटेगरीमधले लोक असतील, तसेच फिजिकली डिसेबल लोक असतील आणि असेच जे Section 12 Legal Services Authorities Act under येणारे जे काही लाभार्थी आहेत, अशा सगळ्यांना ते फ्री सर्व्हिसेस तिथे प्रोव्हाइड करू शकतील. फ्री कन्सल्टेशन आहे, ड्राफ्टिंगची फॅसिलिटी आहे, तसेच त्यांना मनोधैर्य स्कीम, विक्टीम कम्पेन्सेशन स्कीम अशा सर्व स्कीमबाबत अवगत करून देणं आहे. त्यांना जर काउन्सिलिंगची गरज वाटत असेल तर हे जे प्रोबोनो ॲडव्होकेट्स आहेत, हे सगळे कोऑर्डिनेटर म्हणून तिथे पोलीस स्टेशनमध्ये काम करणार आहेत. ते तिथे पोलीस अथॉरिटीजना सुद्धा मदत करणार आहेत, तसेच विक्टीम्सना मदत करणार आहेत आणि ज्यांना ज्यांना असे आवश्यक असेल हेल्प, तशा सर्वांना ते हेल्प देण्यासाठी आपण अहिल्या सेलचं क्रिएशन केलेलं आहे. त्यांना ट्रेनिंग वेगवेगळ्या लॉजबाबत दिलेलं आहे, जेणेकरून त्यांना काम करताना कोणताही प्रॉब्लेम्स फेस करावे लागणार नाहीत. आणि अशा पद्धतीने महिलांवरती बाकीच्या तळागाळातल्या लोकांची तसेच महिलांची, विक्टीम्सची वेगवेगळ्या स्तरावरच्या आपण एक मोठी रिस्पॉन्सिबिलिटी दिलेली आहे. आणि मला असा पूर्ण विश्वास आणि खात्री आहे की जी रिस्पॉन्सिबिलिटी त्यांच्या शोल्डरवरती डिस्ट्रिक्ट लिगल सर्व्हिसेस अथॉरिटीद्वारे आणि Principal District and Session Judge माननीय महाजन साहेब यांच्या अध्यक्षतेखाली देण्यात आलेली आहे, त्याचं ते व्यवस्थितपणे काम करून आपल्याला सगळ्यांची खात्री जी आहे ती विश्वास त्याच्यामध्ये निर्माण करून देतील आणि आपल्याला सगळ्यांना असं वाटेल की अहिल्या सेलच्या ज्या काही ऑफिसर्स आहेत त्यांनी खूप छान काम केल्यामुळे तळागाळातल्या लोकांना खूप मोठा आधार मिळालेला आहे, तसेच हेल्प मिळालेली आहे.
महिला वकिलांना आपण काय आवाहन कराल?
महिला वकिलांना मी हेच आवाहन करेल की त्यांच्या शोल्डरवरती जी काही ही रिस्पॉन्सिबिलिटी महत्त्वाची दिलेली आहे, ती त्यांनी आपली एक मॉरल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून प्रोबोनो सर्व्हिसेस देत स्वीकारलेली आहे, तर त्यांनी तशाच पद्धतीने त्यांची जबाबदारी निभवावी आणि सगळ्यांनाच त्याच्यामध्ये सामील करून घेऊन सिस्टमलाही हेल्प करावा व तळागाळातल्या लोकांनाही हेल्प करावा.
माननीय सोनल पाटील मॅडम आणि प्रमुख जिल्हा न्यायाधीश महेंद्र महाजन सर यांनी ही संकल्पना प्रत्यक्षात उतरवण्यासाठी आम्हाला अतिशय मोठं सहकार्य केलं, मोलाची मदत केली आणि महाराष्ट्रात पहिल्यांदाच पुणे जिल्हा न्यायालयामध्ये ही संकल्पना पहिल्यांदा अस्तित्वात आली. अहिल्या सेल म्हणजे काय, तर अहिल्या सेल हे पोलीस, विक्टीम या दोघांनाही मदत करणारं सेल आहे. Legal help for all हे अहिल्या सेलचं ब्रीदवाक्य असून अहिल्या सेल ही कमीत कमी तक्रारी पोलीस स्टेशनला नोंदवल्या जाव्यात, पोलीस यंत्रणेवरचा भार कमी व्हावा ह्यासाठी प्रामुख्याने कामं करेल आणि विक्टिम्सना अगदी प्राथमिक लेवलला DLSA म्हणजे डालसाच्या पुणे गव्हर्नमेंटच्या काय स्कीम असतील रिलीफ मिळण्यासाठी, त्यांना फ्री लीगल एड कशी मिळेल आणि न्याय सगळ्यात शेवटी न्याय कसा मिळेल यासाठी अहिल्या सेल हे प्रामुख्यानं काम करणार आहे. पुणे जिल्ह्यातल्या प्रत्येक पोलीस स्टेशनला 1 ते 2 प्रोबोनो ॲडव्होकेट्सची नेमणूक करण्यात आलेली आहे. कोणत्याही आर्थिक मागणीशिवाय त्या तिथं काम करणार आहेत. फ्री म्हणजे मोफत तत्वावर हे काम आहे. त्यांचं काम सांभाळून हे ते सामाजिक बांधिलकी म्हणून हे काम करणार आहेत. हे अहिल्या सेलचं प्रमुख महत्त्व आहे. अशा पद्धतीने अहिल्या सेलची स्थापना केली गेलेली आहे. समाज, पोलीस आणि न्यायव्यवस्था यांच्यामधला दुवा ती अहिल्या ठरणार आहे. हे अहिल्या सेलचं प्रामुख्यानं महत्त्व असेल.
मॅडम, अहिल्या सेल स्थापन करण्यामागचा नेमका उद्देश काय होता?
हाच उद्देश होता की पोलिसांची जी भीती सामान्य लोकांना वाटते आणि पोलिसांवर असणारं बर्डन, कामाचं असणारं बर्डन, पोलिसांची पोलीस स्टेशनला कमी असणारी संख्या, यामुळं जे पोलिसांवर एक प्रकारचं बर्डन आहे किंवा कामाचा ताण आहे तो कमी करण्यासाठी त्या दोघांमध्ये विक्टीम आणि पोलीस यंत्रणा ह्यांच्यामध्ये एक दुवा असण्याची आजपर्यंत अत्यंत गरज होती. आणि तो दुवा ज्याला कायद्याचं ज्ञान आहे, ज्याला मीडिएशनचं ज्ञान आहे, ज्याला काउन्सिलिंगचं ज्ञान आहे, असा दुवा जर दिला तर तो दोघांसाठीही महत्त्वाचं वरदान ठरणार आहे आणि पर्यायानं गुन्हा दाखल होण्याची संख्याही कमी होणार आहे.
जास्तीत जास्त महिला वकिलांनी या अहिल्या सेलमध्ये सामील व्हावं यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहात?
यावर्षी आम्ही 150 ते 160 प्रोबोनो ॲडव्होकेट्सची नियुक्ती केलेली आहे. ही नियुक्ती ट्रायल बेसिसवर आता 1 वर्षासाठी केलेली आहे. पुढच्या वर्षी पुन्हा दुसऱ्या वकील महिलांना म्हणजे संधी देता येईल कामासाठी, अशा पद्धतीनं ती असेल.
महिला वकिलांना आता तुम्ही काय आवाहन कराल?
आता आज दिवसभराचं ट्रेनिंग झालं, याच्यामध्ये माननीय सोनल पाटील मॅडम आणि बाकी सगळ्यांनी सुद्धा आणि मी स्वतः सुद्धा त्यांनी काय करायचंय आणि काय करायचं नाहीये, एथिक्स काय असतील, कोणत्या तत्वांनी, मार्गदर्शक तत्वांनी त्यांनी हे काम पुढे न्यायचंय, या सगळ्या गोष्टी समजून सांगितलेल्या आहेत. आणि सर्व अहिल्या जर आपण आज बघितल्या तर अतिशय उत्साहामध्ये त्या म्हणजे 150च्या संख्येने आज हजर होत्या आणि त्यांनी अगदी उत्साहानं ट्रेनिंग पूर्ण केलेलं आहे. त्यामुळे त्या प्रत्येक पोलीस स्टेशनला जाऊन समाजामध्ये काम करण्यासाठी सुसज्ज आहेत.
धन्यवाद.